या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कागलच्या शाहू सहकार समूहाचे सर्वेसर्वा समरजितसिंह घाटगे पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. नुकतीच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत भेट घेतली. त्याच्या दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर घाटगे हे शिंदे शिवसेनेत प्रवेश करणार अशी चर्चा होती. मात्र घाटगे हे फडणवीस यांचे निकटवर्ती असून ते भाजपमध्येच प्रवेश करणार असल्याचं सांगण्यात आलं. त्यांच्या भाजप प्रवेशानं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत वेगळे संदर्भ मिळणार आहेत. समरजितसिंह घाटगे यांनी भाजपचे जिल्हाध्यक्षपद देखील भूषवलं होतं. मात्र विधानसभा निवडणुकीत भाजपची उमेदवारी मिळवण्यात अडचणी आल्यानं त्यांनी दोन हजार एकोणीस साली स्वतंत्र उमेदवार म्हणून कागल मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. राज्यात राजकीय सत्ता संघर्षानंतर राष्ट्रवादीत फूट पडली. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीच्या आमदारांसमवेत हसन मुश्रीफ गेल्यामुळे ते महायुतीचा घटक झाले. या पार्श्वभूमीवर घाटगे यांनी शरद पवार राष्ट्रवादीत प्रवेश केला. घाटगे यांनी दोन हजार चोवीसची निवडणूक राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लढवली. मात्र पुन्हा त्यांना पराभवाचा फटका बसला. यानंतर संजय घाटगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी कागलच्या राजकारणात समरजित यांचा भाजप प्रवेश रोखण्यासाठी संजय घाटगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याची चर्चा होती. मात्र आता या सर्व चर्चेला पूर्णविराम देत समरजित घाटगे पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगण्यात येत आहे.